नाशिकचे रुपडे पालटणार, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या धर्तीवर विकास आराखडा जाहीर, मुख्यमंत्र्यांची माहिती. नुकताच उत्तर प्रदेशमध्ये महाकुंभमेळा पार पडला. आता लवकरच नाशिकमध्ये कुंभमेळा पार पडणार आहे. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारकडून जोरदार तयारी केली जाते आहे. नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी सरकारची आढावा बैठक पार पडली. यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी दादा भुसे आणि गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा मुद्दा राहिलेला असताना दोन्ही नेते एकत्रितपणे दिसले. पत्रकार परिषदेला संबोधताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलं आहे की केंद्र सरकारचे मी धन्यवाद मानतो की आमच्या मागणीला प्रतिसाद देत कांद्यावरचे निर्यात शुल्क काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे. 20% निर्यात शुल्क काढून टाकण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विशेषतः नाशिक, पुणे आणि नगरमधील शेतकरी या निर्णयामुळे सुखावला आहे. ही शहरं कांद्यांची हब आहेत आणि यातील शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. यापुढे देखील कांदा शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जातील असे मत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी व्यक्त केले आहे. प्रयागराजमधील कुंभमेळ्याच्या धर्तीवर महाराष्ट्राच्या नाशिकमध्ये देखील मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे आणि यामुळे सरकारकडून पूर्वतयारी आणि उपाययोजना केली जात आहे. याबाबत माहिती देताना मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले की त्र्यंबकेश्वरला जाऊन दर्शन घेत पाहणी केली आहे. कुशावर्त तीर्थाची पाहणी केली आहे. त्र्यंबकेश्वराचा आराखडा प्रशासनाने विकासाचा आराखडा तयार केलेला आहे आणि या दोन्ही मंत्री त्यावेळेस उपस्थित होते अशी माहिती फडणवीस यांनी दिली आहे.
आज मी त्र्यंबकेश्वरला जाऊन त्या ठिकाणी दर्शन देखील घेतलेलं आहे, पाहणी केली आहे, कुशावर्त तीर्थाची पाहणी केलेली आहे आणि त्र्यंबकेश्वरचा एक विकास आराखडा, ज्याला अलीकडच्या भाषेत कॉरिडॉर म्हणतात, तो आराखडा प्रशासनाने तयार केला. त्याचं प्रेझेंटेशन मी घेतलेलं आहे. सन्माननीय दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार देखील त्याला उपस्थित होते. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो, तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे, कारण त्र्यंबकेश्वर हे आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातनं लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास 1100 कोटी रुपयाचा एक आराखडा तिथला तयार केलेला आहे. त्याचे दोन टप्पे आम्ही करतो आहोत. पहिला टप्पा जो सिंहस्थापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील. याच्यामध्ये दर्शनाकरता कॉरिडॉर तयार करणं असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्था असेल, आपले जे तिथले वेगवेगळे कुंड आहेत, म्हणजे कुशावर्त एक आहेच पण अजून काही कुंड आहेत, या सगळ्या कुंडांचं रेस्टोरेशन, तिथल्या काही प्रमुख जी मंदिर आहेत त्याचं रेस्टोरेशन आणि ASIच्या मदतीनं प्रत्यक्ष जे मंदिर आहे त्याच्यामध्येही खूप रेस्टोरेशनची गरज नाही, पण जी काही आवश्यकता आहे आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी या तयार करणं, यासोबत त्याचा एक भाग म्हणून आपल्याला माहिती आहे की मागे ब्रह्मगिरी आहे आणि हा सगळा परिसर अतिशय सुंदर आहे, त्यामुळे या ठिकाणी नॅचरल ट्रेल्स तयार करायच्या अशा प्रकारचा देखील प्रयत्न या आराखड्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. मी प्रशासनाला सांगितलेलं आहे की त्यांनी पुढच्या तयारीला लागावं. लवकरच आम्ही हा प्रस्ताव हाय पॉवर कमिटी आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री कमिटीकडे नेऊ आणि त्याला मान्यता देऊ. नाशिकमधली देखील जी कामं आहेत त्यालाही आम्ही मान्यता दिलेली आहे. जवळपास मला असं वाटतं 15 पूल, किती पूल आहेत? 11 पूल आपण त्या ठिकाणी बांधतो आहोत. रस्त्याचं एक मोठं जाळं आपण तयार करतो आहोत. आपला जो काही ज्या ठिकाणी खरं म्हणजे आपलं साधुग्राम तयार होतं ती सगळी जागा आपण ॲक्वायर करतो, त्याचाही विकास आपण करतो आहोत. घाटांमध्ये नवीन सोयी सुविधा करतो आहोत आणि काही घाट देखील वाढवतो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी STPचं जाळं तयार करून पाणी शुद्ध राहिलं पाहिजे या दृष्टीनं एक आराखडा तयार केलाय आणि कुठल्याही परिस्थितीत सिंहस्थाच्या आधी त्याचं काम पूर्ण करायचं असं एक अँबिशियस अशा प्रकारचा प्लॅन हा आपण तयार केलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या कामाला निधी लागणार आहे. पण आम्ही राज्य सरकार म्हणून, मी असेल, आमचे शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, आम्ही तिघांनी हा निर्णय घेतलाय की याला कुठल्याही निधीची कमतरता पडू द्यायची नाही, त्यामुळे त्याला आवश्यक तो सगळा निधी हा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Nashik.